हो नाही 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 हो नाही नाही, हे बघा, ऐ ऐका ना सर, यावेळी पक्का. नाही नाही खरंच यावेळी पक्का. अहो नाही, मी खरंच मी पाच दिवसात जिम नाही सोडणार, शपथ. नाही सर, या ह्यावेळी किमान तीन महिने तरी करेन, किमान तीन महिने.
नाही नाही नाही.
नाही नाही अहो नाही, मला ना आता जरा फिट राहावं लागेल. काय मी आता लग्न करतोय ना.
ओहो.
काय ते नाही, तुमचं बरोबर आहे, लग्न करतो त्यापेक्षा इन्स्पेक्टर आहे कारण जास्त महत्त्वाचं आहे. हो ना, हो, येस येस, मी भेटतो तुम्हाला. Yes yes, okay okay sir, thank you, bye. ओ जगताप, ओ जगताप,
हा साहेब.
कुठे आहात? काय चाललंय? किती लोक कोंबले आता लॉकअपमध्ये? कुठे टाकली एवढी रेड?
अहो साहेब, रेड नाही टाकली. एक तारखेला जिम मध्ये ऍडमिशन घेऊन पाच तारखेला जिम सोडणारी लोक आहेत ती. तुम्हाला सांगतो ना साहेब, ही लोक आहेत ना जाम दळबदरी असतात. मला तर असं वाटतं ना जगातल्या सगळ्या लोकांना टायरमध्ये टाकून त्यांची टेरी सुचवली पाहिजे.
असू दे असू दे जगताप, अडीच वाक्य न थांबता बोलत ना, हेच टेरिफिक आहे. हा ऐका, आता एक युवती येणार आहे मला भेटायला, तर मला डिस्टर्ब करू नका, मला जरा थोडं पर्सनल बोलायचं तिच्यासोबत.
हा हा
ओके?
युवती कोण कोण येणार आहे कोण साहेब?
हो, माझी होणारी बायको, लग्न करतोय, आईने स्थळ सुचवलंय, ते भेटायला वेळ नाही म्हणून इथे येत आहेत त्या.
हा, इथे आपल्या पोलीस स्टेशन मध्ये?
काय करणार जगताप, आपली कामं माहिती आहेत ना. हा, अहो आता थर्टी बस झाली, कुठे अनुचित प्रकार घडला का?
नाही.
महाराष्ट्र पोलीस नेहमी सक्षम.
हो
होळी असो, गणेशोत्सव असो,
हो हो हो
काय ख्रिसमस बोलू नका, मुहर्रम बोलू नका, कुठेही काय नाही, सगळे सक्षम असतो आपण. हा, तरी पण पोलिसांनी लग्न तर केलं पाहिजे ना.
हो हो साहेब.
म्हटलं कर्तव्य आधी, त्यांना म्हटलं वेळ असेल तर इथेच या, म्हणून त्यांना इथे बोलवलंय.
हा ते तर आहे.
हा,
पण साहेब तुम्ही दुसऱ्या मुलीसोबत लग्न करताय, मग आपल्या सुरकी वहिनीचं आपल्या भावी वहिनीचं काय?
मुळात सुरकीचं माझ्यावर प्रेम आहे, मला काही वाटत नाही तिच्याबद्दल, कळलं?
हे नाही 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 साहेब, असं
ऐका माझं, मी काय बोलतोय, ती मुलगी येईल, डिस्टर्ब करू नका. चहा आणायला सांगितल्यावर चहा पाठवा, कळलं? जा.
बरं ठीक आहे.
नमस्कार, प्रसाद खांडेकर आहेत?
हा नाही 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 हे बघा साहेब, आता कोणालाही भेटणार नाही. आमच्या भावी वहिनीची सवत येते, मेली कशाला येते काय माहित.
ए ए ओ ओ जगताप, ओ जगताप, त्याच.
तुम्ही निघा.
I am sorry miss Rasika, please come. कळतं का तुम्हाला जरा? त्याच आहेत या. I am sorry. या या.
नाही, पण मला एक कळलं नाही, भावी वहिनीची सवत म्हणजे?
आ हे ते त्याच्या भाषेची बोंब आहे.
भावी वहिनीची सवत?
भावी वहिनी स्वतः येत आहे असं म्हणायचं होतं त्यांना, ते सवत झालं, हरकत नाही.
अय्या,
प्लीज कम, प्लीज कम, या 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 बस.
<laughs> thank you, thank you.
O चेहरा ना पटकन, चेहरा ना लवकर, चेहरा ना का
हा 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 साहेब.
बापरे,
बाकड्यावर बसवता का त्यांना?
नाही नाही
माझीच द्याल? बरं ठीक आहे, या ना बसा, प्लीज प्लीज.
अ, स्वच्छ आहे ना, म्हणजे धूळ नसेल ना?
आ अरे बापरे, इथून सुरुवात आहे. हाय, व्यवस्थित आहे, प्लीज या ना बसा. Yes yes yes.
Thank you, thank you. बापरे, सुरुवातच अशी झाली आहे, पुढे जाऊन कसं होणार आहे काय माहित.
हां, नाही नाही, असं असं काय तुम्ही हे करू नका. आणि प्लीज बी रिलॅक्स.
<laughs> मी रिलॅक्सच आहे, पण तुम्ही हे आत खेचलेलं पोट सोडून रिलॅक्स व्हा.
कोणी पोट आत घेतलंय?
अय्या, नाही का?
मी काय पण आपण मी नाही घेतलंय, मी असंच आहे.
नाही. बर,
बरं तुम्ही काय घेणार
अ, चहा चालेल.
है ना? जगताप चहा ना.
ठीक आहे
हा <laughs>
बाय the way, या युनिफॉर्म मध्ये हँडसम दिसताय तुम्ही.
हो ना.
साहेब. साहेब वो आ गई साहेब, वो आ गई साहेब, वो आ गई.
कोण आ गए? कोण आ गए? कोण आ गए? अरे ए ए अरे तुम्ही बसा, तुम्ही बसा ना. ही काली इथे तुम
साहेब साहेब प्लीज माझी कंप्लेंट लिहून घ्या साहेब, प्लीज माझी कंप्लेंट लिहून घ्या.
हा सुरके ऐक माझं, आता मी खूप पर्सनल कामात आहे, तुझा नंतर ये. मी
माझं पण का माझं पण काम खूप पर्सनल आहे, अर्जंट आहे. ऐका ना माझी,
मला वेळ नाहीये, तुम्ही नंतर या प्लीज, जा प्लीज जा, माझं ऐक.
ऐका ना साहेब.
मिस्टर प्रसाद, अ, लिहून घ्या ना त्यांची कंप्लेंट, हरकत नाही.
अहो असं I am so sorry.
मी वेट करेन थोडा वेळ.
हा बसा दोन मिनिटं बसा.
न- न- हरकत नाही,
बोल लवकर, काय झालं बोल.
काय नाही साहेब, साहेब मी बोंबील वालत घातले ना की कावले येतात ना बोंबील तोंडात घेतात ना उरून जातात. कावल्यांना उरवायला गेलं तर मग मांजरी येतात, भावरा घेतात ना पळून जातात. मांजरींना हाकलायला गेलो की माशा येतात ना टोपलीवर गोंगावतात. माशांना उरवायला गेलं की गल्लीतली पोरं येतात, टोपली घेतात ना उचलून निघून जातात साहेब. म्हणून मला ते सगळे प्राणी बिनी कीटक बिटक किरे बिरे सगळ्यां बाबतीत कंप्लेंट करायची आहे.
गप. आता पोलीस काय तुमचे कावळे उडवायला जाणार?
मग साहेब
त्या काय माशा घोंगवतात त्यांच्या एवढीच्या ह्याच्यात हातकडी टाकू?
असं नका ना करू साहेब, घ्या ना माझी का
आणि मुळात ते प्राणी मात्र आहे, आपल्या I P C section त्यांच्यावर लागणार आहेत का? तू निघ इथून, मी नंतर.
साहेब, असं नका ना करू साहेब.
नाही बघा मी आता पर्सनल कामात आहे, प्लीज डिस्टर्ब करू नका. I am so sorry Rasika, I am so.
हरकत नाही.
निघ म्हटलं, निघ निघ तू इथून.
साहेब
मिस्टर प्रसाद त्या एवढं म्हणतायत तर कंप्लेंट लिहून घ्या ना. नाही, मी थांबेन थोडा वेळ, मग आपण हॉटेलमध्ये जाऊन वाटल्यास गप्पा मारूयात. हां,
बसा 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 बसा, हरकत नाही, तुम्ही लक्ष देऊ नका तिच्याकडे.
हॉटेल कोण नाही?
नाही.
भावी वहिनी, या ऍडिशनल वहिनी आहेत साहेब, लग्न करतायत.
काय सांगताय जगताप, काय सांगताय?
नाही काय कुठे काय काय नाही.
सुरकी
बापरे, अरे बापरे, बापरे.
सुरके
अगं बाई, काय होतंय यांना? चक्कर वगैरे येते का?
इबन ही नाटकी नकोय माझी, ऐक माझं, इथून निघ.
क- काय होतंय? कोण कोण आहेत या?
कोण हाय मिनी? मावऱ्याचा धंदा माझा, गल्यान माझ्या पचास तोला चैनी.
जस्ट मच्छीवाली.
मावऱ्याचा धंदा माझा, गल्यान माझ्या पचास तोला सैनी. नाव माझं सुरकी, मिनी हाय या इन्स्पेक्टर खांडेकरची वहिनी.
हा
अय्या यांची वहिनी आहात का? म्हणजे माझ्या पण वहिनी, आशीर्वाद द्या.
या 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 वहिनी नाही आहे, वहिनी नाही आहे. मिनी ते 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 जगताप बोलतात ना, ते भावी वहिनी भावी वहिनी, म्हणून माझी बोबरी वल्ली पटकन वहिनी. सांग ना जगताप.
सांगतो सांगतो. अं, कसं ना ऍडिशनल वहिनी, यांना आमच्या साहेबांसोबत लग्न करायचंय, पण आमच्या साहेबांचं काय ते अजून कळतच नाही.
एक मिनिट, म्हणजे ए, तु- तुमचं अफेअर आहे यांच्या?
अहो नाही, अहो नाही, असं काही नाही आहे, माझं काही नाही आहे, ते एकतर्फी आहे फक्त.
मग माझं स्थळ का पाहिलं तुम्ही?
एक तर मी
हा सुरक्या, खूप झालं, निघ इथून.
नाही, ऐका ना, आपलं आपलं प्रेम आहे ना तुम्ही ऐका ना.
ऐक माझं, निघ. मला माहिती नाही बाई कशी आहे, तू निघ म्हटलं नाही. मी काय ते करतो, तुमची कंप्लेंट मांजर बिंजर कावळे बिवळे मी उडवतो, तू निघ इथून. निघ म्हटलं ना, आउट, निघ.
ठीक आहे ठीक आहे, निघता मी.
हे
तुम्ही करा या पोरी संगट लगे.
ऐक ऐक माझं
बरी आहे पोरगी, बरी बरी आहे,
ए
काय करता
चांगली आहे, करा हिच्या संगट लगीन करा, मला काही प्रॉब्लेम नाही.
सुरक्या ऐक मी,
एवढं रडण्यासारखं काय झालंय?
प्रेम झालंय
अरे यार
मना, प्रेम झालंय या साहेबांवर, प्रेम झालंय.
सुरके ऐक,
मेरे प्यार के जख्म के रुखसत तशियात में एकदम खुलूस मेरे गुफ्तगू.
ठरव ठरव काय बोलायचं ते ठरव आधी. नुसतं तोंड उघडतंय, शब्द बाहेर पडतात, ठरव काय बोलायचंय ते. ऐक ना सुरके, निघ इथून, मी पाया पडतो, आईने स्थळ सुचवलेलं आहे.
ताई तुम्हाला माहित नाही, हे जे साहेब आहेत ना, हे माझं पहिलं माझं खरं प्रेम आहे. तुला माहितीये मी साहेबांना पहिल्यांदा कवा बघितलं होतं? साहेब ना एकदा एका चोराच्या मांग मांग पलत होते तवा बघितलं होतं. तो चोर आहे ना साहेबांच्या पुढे फक्त दोन पावलं पलत होता न साहेबांना चिरवत होता, या या जाऱ्या बदल्या, या पकड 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 पकड. न म्हणजे साहेब म्हणजे साहेब असा घाम काढून जीवाच्या आकांताने डुंगीवरून खाली सरकणारी पॅन्ट अशी हलू हलू वर खेचन खेचन त्याच्या मांग पलत होता.
नाही
असा पलत होता, असा पलत होता की काय सांगू तुम्हाला.
मी
प्रसाद, तुम्ही असे असे पळता?
नाही नाही तसं नाही आहे. त्यावेळी काय झालं, जरा मांड्या एकमेकांना घासल्या तर रॅशेस पडले होते म्हणून, बाकी काय नाही. तर मी नॉर्मली हे असंच चालतो, बाकी असं हे नॉर्मल आहे ते.
गौरव गोर साहेब तुम्ही कसे पण पला, पण मला खूप आवडता.
ऐक ना
ताई माझं ना स्वप्न होत मना असाच असाच ढेबऱ्या बोदल्या असा जाडाजुडा नवरा पाहिजे, माझं स्वप्न होत.
सुरकी, ना
अहो तुमचं काय स्वप्न आहे? उलट आल्या आल्या मला यांच्याकडे बघून वाटलं होतं की यांना कोणीतरी डाएटवर टाका, नाही तर जिमला पाठवा आणि थोडं कमी करा या माणसाला.
एक मिनिट, तुम्ही काय बोलले? तुम्ही म्हणजे या बोदल्या साहेबाला बारीक करायला निघाला?
बदल्या बोलून साहेब बोलू नकोस. ऐक माझं,
नाही, मी हे होऊ देणार नाही. अहो तुम्ही असा विचार करताय म्हणजे म्हणजे तुम्हाला काय कळलंय हो माझ्या साहेबाचं सौंदर्य?
ऐक, नको तुझे सौंदर्य, मी पाया पडतो. ऐक ना
बघातला बघातलाय आवरा राजबिंडा पुरुष बघातलाय.
सुर,
मी काय ना किती वर्णन करू माझ्या साहेबाचं.
ऐ- ऐक ना.
तुम्ही ना माझ्या साहेबांना वडापाव खाताना बघा. म्हणजे साहेब वडापाव खाताना असा आवाज करतात ना,
नाही
म्हणजे डोळे बंद केले ना तर असं वाटेल तर कोणीतरी माणूस चिखलातनं चाललाय, पाचा कुचू पाचा कुचू.
नाही नाही तसं मी असं
म्हणजे तो आवाज ना असा कानात साठवून ठेवा असा वाटतो.
प्रसाद,
नाही नाही असं
काय सांगू तुम्हाला. आणि ती वडापाव मधली जी कोथिंबीर असते ना, ती साहेबांची अशी दातात अडकते तेव्हा साहेब ती अशी
ऐक ऐक ना, हे हे
अशी हलुवारपण काढतात ना. जेव्हा ती कोथिंबीर ते जिभेवर येते आणि ती जिभेवर जेव्हा तुक करतात ना, तेव्हा ती बाहेर आलेली इवलीशी जीभ पण मला बघावीशी वाटते.
हे हे नको करू
आई शपथ सांगतो, नजर हटत नाही त्या एवढ्याशा बाहेर येणाऱ्या जिभेवरनं.
सुरकी, हे नको करू.
म्हणजे साहेब जेव्हा ती हिरवी चटणी लाल चटणी खातात ना ताई, तेव्हा ती सगळी चटणी तर वाटाच्या खाली बिली अशी लागलेली असते ना. साहेब ती अशी अशी पुसत असतात ना.
नाही तसं
कधी कधी ती हिरवी चटणी अशी इथून घरंगलून डायरेक्ट बोंबीत परत बोल ना. साहेब मग असं पाणी घेतात ना, असा हलुवारपणे त्या थेंबाचा डाग
असं असं नाही
असा पुसताना फोटो काढावा असा वाटतो. अविस्मरणीय असा क्षण होतो माझ्या आयुष्यातला. बरं साहेबांनी असे तीन चार वडापाव एकत्र असे कोंबले ना तोंडात की त्याच्यानंतर साहेब जो ढेकर देतात, कान माझे तुरुप्त होऊन जातात. मी काय सांगू, माझा दिवस सत्कारणी लागतो माझा.
अहो काय बोलताय हो तुम्ही? ढेकराने कसं काय तुमचे कान तृप्त? आणि तुम्ही प्रसाद खरं सांगा, तुम्ही खरंच क्षणाक्षणाला ढेकर देता? मला नाही सहन होत तुमचे.
नाही नाही, ऐक ना, अहो नाही तस.
पण मला कळत नाही. ताई अहो काय मस्त सुगंध दरवळतोय बघा, हिंग मसाला चटणी बिटणी
अरे यार सुर सुर
थांबा, का वर्णन करायचं या बाईला सगळ्या गोष्टींचं?
एकत्र.
थांब,
साहेब मी काय ना किती वर्णन सांगू हो तुमचं.
नका करू वर्णन, नका, राहू द्या. पुरे पुरे झालं, thank you.
एक्झॅक्टली Exactly.
अहो तुम्हाला तर अजून माझ्या साहेबांची खरी गंमत कळलेलीच नाही.
अरे लय गंमत झाली, ऐक ना माझा सुरखे, खूप गंमत झाली आहे.
कशाला?
तू निघ.
मी तर काय काय नाही काय काय इमॅजिन करत काय सांगू.
काय इमॅजिन करतो?
म्हणजे साहेब जेव्हा आंघोलीला जातात ना,
आ
तवा अर्ध्या तांब्यावर ना अर्धा तांब्या खाली येतो. पाण्याला भरपूर वाटा मिळतात ना. डोंगरात कसं कर्या कपारीतनं खाच्या कुच्यातनं पाणी येतं, तसं साहेब आंघोळी करतात तवा कर्या कपारीतनं खाच्या कुच्यातनं पाणी येतं. बोल. मानाच्या न खांद्याच्या मंदी एक खाप, छातीच्या न पोटाच्या मंदी एक खाप, पोटाच्या न मांडीच्या मधी एक खाप, मांडीच्या न पोटरीच्या मंदी एक खाप. आवऱ्या खापा म्हणजे पापलेटला जवऱ्या खापा असतात ना, तवऱ्या खापा या एका माणसामंदी आहेत. तुम्हाला काय सांगू, तो उरलेला अर्धा तांब्या जेव्हा साहेब असा डोक्यावरनं झेतात ना, तेव्हा धबधब्यासारखं साहेबांच्या तोंडावरून ते पाणी घरंगलत घरंगलत डायरेक्ट बोंबीत जातं. बोल न ती बोंबी अशी दिसते म्हणजे काय, लोणारचा सरोवरच.
अरे बापरे, अरे बापरे, अरे बापरे. ओ हो हो हो.
असं वाटतं, असं वाटतं त्या लोणारच्या सरोवरच्या किनारी बसून माशांना गळ टाकावा.
हा.
गप ना, काय बडबडते तुझं, तुला कळत? ऐक,
तर या पट्ट्याच्या बाहेर आलेलं हे पोट, हे पोट म्हणजे असं दिसतं जणू काही माशाच्या पोटातून बाहेर आलेली गाबोली.
मी- मी- मला
थोबाड बंद ठेव ना.
नको, नाही नाही, ऐका खांडेकर, मला नाही लग्न करायचं.
आय- आय- अहो, अहो, ऐका माझं, असं नाही, अहो असं नाहीये.
हे हात नका पकडू प्लीज.
तुम्ही एकदा घरी या, मला आंघोळ करताना बघा.
मला का कशा मी का बघायचं?
नाही, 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 म्हणजे तसं नाही, मी व्हिडिओ शूट करून पाठवतो.
काय बोलताय तुम्ही वाटेल ते?
असं मी फिट आहे.
मला नाही बघायचं. मी वर्णन ऐकलं, माझे कान तृप्त झाले.
I- I- I-
मला नाही लग्न करायचंय तुम
अहो पण अहो पण ताई, तुम्ही अजून एक गोष्ट ऐकलीच नाही. साहेब आणि कोलंबीचं नातं.
गप नाही, ए, गप.
ऐका ना ताई.
I- I- मिस रसिका, ऐका ऐका, हे काय वर्णन केलंस?
मला नाही लग्न करायचं.
माझं ठरलेलं लग्न मोडलं, तू कळतंय तुला?
साहेब, सुरकी इतकं सौंदर्याचं वर्णन आजवर तुमचं कुणीच केलं नसेल.
गबस.
साहेब साहेब, भावी वहिनी बरोबर बोलतायत. चलो इसी बात पे दो वडापाव हो जाए.
पचाक कुचक मचाक मुचक.
निघता काय? चल निघ. बाहेर निघा. आउट. निघ म्हटलं ना.